नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर मंडळी, आज आम्ही गेलो होतो आमची कुलस्वामिनी व्यानमाता श्री भवानी मातेच्या अ, आकेरीला, म्हणजे सावंतवाडीमध्ये तिच्या दर्शनाला. तर नवरात्र होती म्हटलं तर सर्व कुटुंबीय आमचं, म्हणजे आई बाबा, काका काकी आणि मी असे मिळून आम्ही नवरात्रीच्या निमित्त साधून आज देवीच्या दर्शनाला गेलेलो. तर बघितलं तर मला अपेक्षा होतीच लाईन असेलच आणि होती थोडीफार गर्दी, जास्ती नव्हती पण होती. आणि बाकी महाप्रसाद वगैरे सगळं असतं. आणि त्यांनी अन्नछत्र सुरू केलं यावर्षीपासून. तर मग गेल्या वर्षीपासून केलं आहे खरं तर, पण यावर्षी सुरू केलं त्यांनी प्रॉपर. आणि यावर्षी मग आम्ही अन्नछत्रात मग महाप्रसादाचा पण आम्हाला संधी मिळाली. हे बघा, आमची मंडळी तिथे बसलेली आणि ही एक गोडुलीशी बाहुली श्रीजा नावाची तिथे होती, फुटेज खात होती. पण मला आवडलं तिचं फुटेज खाणं, कारण ही सुद्धा एक देवीच आहे, देवीचं रूप आहे. आणि सुंदर बाळ असं मध्ये मध्ये येत होतं तर खूप छान वाटत होतं. तर बघा, आम्ही आतमध्ये पोचलो. आईने ओटी भरायला सुरुवात, आई आता आतमध्ये गेली होती, ओटी भरायला सुरुवात केली होती. तुम्हीसुद्धा आमच्यासोबत दर्शन घ्या. ही बघा, ही परत आली. तर ही मध्ये मध्ये येत होती, अशी मध्ये मध्ये मस्त छान वाटत होतं. छोटीशी मुलगी. आणि ही बघा, ही आमची मंडळी बसलेली, बा बाहेर देवाचा फोटो होता. हे बघा, आईने ओटी भरायला सुरुवात केली. ते जसे काका सांगत होते, त्यांच्याकडे खरं तर अडचण होती, म्हणजे सुतक होतं त्यांना, त्याच्यामुळे ते बाहेरूनच सांगत होते की कसं भरायचं, काय भरायचं. ते आजोबा जे होते ते सर्व सांगत होते, त्याप्रमाणे आई तिथे ओटी भरत होती. तर देवीचं हे आमच्या राजस्थानी पेहराव आहे देवीचा. कारण तुम्ही बघाल तर एक सुंदर सुरेख कुठलीही देवी असू दे, कोणताही देव असू दे, ते त्यांच्या ते ते सणामध्ये तो जो गो हे असतो ना, त्यांचं रूप जे असतं ते खूप वेगळं आणि सुंदर असतं. तसंच आमचं आमच्या देवीचं होतं. ते बघा, आईने ते ओटी भरून घेतली. मी सुद्धा मग आम्हीसुद्धा सगळ्यांनी पाया पडून घेतलं. आणि मग थोड्या वेळातच तिथे महाप्रसादाची सोय होती. आम्ही महाप्रसाद घेतला. खूप उत्तम सोय आहे. भक्तनिवास केला आहे तिथे. भक्तनिवासामध्ये आता पुढे जाऊन ते भक्तनिवास सुरू करतीलच. मग जेवढे जेवढे बाहेरून जे कोणी येतात, लांब लांबून लोकं येतात, भक्त येतात, त्यांच्यासाठी म्हणून ही भक्तनिवासाची सोय करतात. बघा, आई पण पाया पडले आणि मग आम्ही थोड्या वेळानेच लगेचच मग तिकडे जायला निघालो. आता मी इथे गेल्यावर सुद्धा ही गोडोली इथे होतीच, हा माझ्या पुढे गेली होती. बघा, ह्यांना छत्र. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.